नमस्कार. शब्द हृदयातून या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. प्रेमाचा सहवास या आमच्या कथेला तुमच्याकडून मिळत असलेल्या भरभरून प्रेमाबद्दल आम्ही आपले खूप खूप आभारी आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा.
राज, त्याने, हर्षने हे सर्व केले. हर्षने? तो असा कसा वागू शकला? तो असा करेल हे मला स्वप्नातही वाटले नव्हते. बिझनेस स्वतः पुढाकार घेऊन बघत होता, सर्व व्यवस्थित बघत होता. मग हे सर्व मग हे सर्व का का केले त्याने? का? त्याच्या सिरियस कामाला बघून मला कधी त्याच्यावर शंकासुद्धा आली नाही आणि त्यानेच माझ्या पाठीत खंजीर खुपसला. मी तुला गुन्हेगार ठरवून शिक्षाही दिली. माझ्या हातून खूप मोठी चूक झाली राज, खूप मोठी चूक. आता मी तुझी माफी कोणत्या तोंडाने मागू? प्लीज जमलंच तर या अभागी बापाला माफ कर. ते धाय मोकलून रडत बोलले. राज, मला माफ कर. मी तुझ्यावर विश्वास ठेवायला हवा होता. बाप म्हणून आज मी माझ्याच मुलांना ओळखायला चुकलो. मी हर्षवर आंधळा विश्वास ठेवला परंतु माझ्या आंधळ्या विश्वासाने मी तुझ्यावर अन्याय केला. तुझ्या बोलण्यावर ही विश्वास ठेवला नाही आणि चुकीचा निर्णय घेतला याचा मला खूप पश्चाताप होतोय. अगदी दुःखी स्वरात बाबा बोलत होते. राजने त्यांच्या डोळ्यातली पश्चातापाची भावना पाहिली आणि त्याने मनात ठरवलं की तो भूतकाळ विसरून जायचा आणि स्वाभिमानाने पुढे जायचे. बाबा, सत्य उघड होईल याचाच मला विश्वास होता. आपण एकत्र येऊन देशमानेविरुद्ध लढूया. त्याने फक्त इतकंच उत्तर दिलं. तू मला माफ केलंस का? बाबांनी त्याला विचारले. बाबा, तुम्ही काहीही जाणूनबुजून केले नाही याची मला पूर्ण जाणीव आहे. सगळं काही तुम्ही पाहिलेल्या गोष्टींवरूनच ठरवलं. हर्ष माझा भाऊ आहे आणि मी सुद्धा त्यावरच विश्वास ठेवला होता. पण जे सत्य आहे ते कधीतरी समोर येतच असते आणि ते गरजेचेही होते. राज बाबांच्या प्रश्नावर त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत बोलला.
बाबांनी आपली नजर खाली वळवली. त्यांच्या चेहऱ्यावर खंत स्पष्ट दिसत होती. राज, तुझ्यावर मी जो अन्याय केला त्याची जाणीव आता मनाला खोलवर टोचतेय. तू कसा राहिलास या काळात? राजने स्मित करून उत्तर दिलं, माझ्यासाठी कष्टांचा काळ होता, पण सत्याचा शोध घेणं गरजेचं होतं. बाबा, तुम्ही मला जी मूल्यं शिकवली त्यावर माझा विश्वास होता. त्यामुळे मी हार मानली नाही. तेवढ्यात हर्ष घरात येतो. राजला घरात बघून त्याला थोडे आश्चर्य वाटले, पण ताबडतोब स्वतःला सावरतो. अरे राज, इथे अचानक? आज काही विशेष काम आहे का? हर्षने आपला चेहरा शक्य तेवढा नॉर्मल ठेवत विचारले. हो, विशेषच आहे. मला तुझ्याशी थोडे बोलायचे होते. राज शांतपणे म्हणाला. हर्ष, हे त्याचे घर आहे. त्याला घरी यायला काम असण्याची काय गरज आहे? ते चिडत बोलले. म्हणजे बाबा, मला तसे नव्हते म्हणायचे. तो जरा सावरत बोलला आणि तो त्या दोघांकडे दुर्लक्ष करून जाऊ लागला. पण राजच्या हातातली फाईल पाहून तो अस्वस्थ झाला आणि कपाळावरील घाम पुसत काय बोलायचे त्याने विचारले. हर्ष, हे घे, तूच बघ. हे सर्व पुरावे आहेत ज्यात हे स्पष्ट दिसतंय की देशमाने माझ्याविरुद्ध सर्व खोटे पुरावे तयार केले होते, ज्याने आरोप माझ्यावर येईल आणि मी पूर्णपणे दोषी ठरेल आणि तुझा गुन्हा लपेल. तुझ्या अय्याशीसाठी तू स्वतःच्या भावाला भावालाच घरातून बाहेर काढलेस. तू माझ्यावर अन्याय केलास, फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी. राजने बाबांकडे पाहत शांतपणे बोलायला सुरुवात केली. राज, तुला काय वाटतं मी काही केलंय? तू पुरावे बनवले असतील. मी खोटं बोलत नाही. हर्षचा चेहरा चढला, पण तो नकळत हसत म्हणाला. बाबांनी आता स्वतःला सावरत कठोर आवाजात हर्षला म्हणाले, तू गप्प गप्प बस हर्ष. राजने जे दाखवलंय ते पुरेसं आहे. मी राजवर केलेल्या अन्यायाचा मला पश्चाताप आहे, पण आता सत्य समोर आलंय. तू खोटं बोलू नकोस. पण स्वतःला सांभाळत उत्तर देतो. पण बाबा, तुम्ही राजच्या पुराव्यांवर इतकं सहज कसं विश्वास ठेवू शकता? हर्ष थोडा घाबरतो. हे घे तुझ्या दुसऱ्या पर्सनल अकाउंटच्या ओरिजिनल ट्रान्झॅक्शनच्या डिटेल्स. ते त्याच्यासमोर पेजे फेकत बोलले. हर्ष, तू जरी लपवण्याचा प्रयत्न केला असलास तरी सत्याला फार काळ लपवता येत नाही. तू मला फसवून माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस, पण आता सत्य समोर आलेले आहे आणि तू ते नाकारू शकत नाहीस. राजने संयमाने हर्षला बोलला.
बाबांनी गंभीर चेहऱ्याने हर्षला पाहिले आणि आता काहीतरी निर्णायक पाऊल उचलायला हवे त्यांना कळत होते. ते विचार करत होते. हर्ष, तू जे काही केलंस याचे प्रायश्चित्त तुला करावेच लागेल. तू हे जे पाप केले आहे त्यासाठी तुला शिक्षा मिळायलाच पाहिजे आणि ती तुला मिळणार. बाबांनी निर्णय घेतला. सर्व पुरावे बघता आता गुन्हा लपू शकत नाही हे त्याला कळून चुकले होते. त्याच्या चेहऱ्यावर अपराधीपणाची झलक स्पष्ट दिसत होती. राजने त्याला एक शेवटची नजर बघितले आणि मनाशी काहीतरी ठरवले. राजने हर्षकडे एक रागीट कटाक्ष टाकला आणि बाबांकडे शांतपणे म्हणाला, बाबा, आता सत्य तुमच्यासमोर आहे तर तुम्ही काय तो डिसिजन घ्या. आता या सर्व प्रकरणाचा शेवट व्हायला हवा. हर्षने आपल्या परिवारासोबतच आपल्या व्यवसायातही फसवणूक केली आहे आणि शेवटी केलेली फसवणूक माफ करण्यासारखी छोटी नक्कीच नाही. शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्हीच ठरवा आता पुढे काय. राजच्या बोलण्यावर बाबांनी गंभीर चेहऱ्याने हर्षकडे बघितले. हर्ष, तुझ्या गुन्ह्यामुळे आज खरा गुन्हेगार कोट्यवधींचा भ्रष्टाचार करूनही मोकाट फिरत आहे. त्याने फक्त आपलीच नाही तर देशाचीही फसवणूक केली आहे आणि याची शिक्षा तुला मिळणार. देशमानेला पकडेपर्यंत लीगली तर गुन्हा नाही होणार, परंतु तोपर्यंत पुढील तीन वर्ष सर्व मालकी हक्कातून तुला मी बेदखल करत आहे. ते एक दीर्घ श्वास घेत बोलले. हे बोलताना त्यांनाही खूप दुःख होत होते, परंतु काही निर्णय खंबीर राहून घ्यावेच लागतील असा विचार करून ते पुढे बोलू लागले. आता तुझे प्रायश्चित्त म्हणून तुला सामान्य कामगाराप्रमाणे आपल्या कंपनीत नोकरी करावी लागेल. तसेच आता तू इथे या घरात राहू शकणार नाहीस. तुला लेबर क्वार्टर्समध्ये राहावे लागेल. तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास होता, परंतु तू तो तोडलास. त्यामुळेच मला तू केलेले प्रायश्चित्त प्रत्यक्षात पाहायचे आहे. जर मला वाटले तू पूर्णपणे बदलला आहेस तरच तुला मी माझा मुलगा आणि या प्रॉपर्टीमध्ये पुन्हा तुझे स्थान देईन. हीच तुझी शिक्षा असेल. ते अगदी कडक शब्दात बोलले. हर्षने बाबांचे शब्द ऐकून काहीशा अपराधीपणे मान खाली घातली. त्याला या कठोर शब्दांचा अर्थ आणि त्यामागील कारणही समजले होते. बाबा, मी कबूल करतो की मी चुकीचा मार्ग अवलंबला होता. मी चुकीच्या संगतीत गेलो आणि त्यामुळेच मी खूप पैसा घालवला आणि नंतर मला जास्त पैशांची गरज भासू लागली होती. मी इकडून तिकडून पैसे घेतले पण ते परत करणे शक्य होईना. माझ्यावर कर्ज वाढले तर होतेच पण मला माझ्या गरजा पूर्ण करायलाही पैसे कमी पडू लागले. अशातच एक दिवस देशमाने अंकल एकांतात मला भेटले. ते हळूहळू मला रोज भेटू लागले आणि मला पार्टीजलाही घेऊन जाऊ लागले. त्यामुळे मला ते अगदी जवळचे वाटू लागले. ते मला मीटिंगला घेऊन जात असत. एके दिवशी मला त्यांनी ती फाईल घेऊन यायला सांगितली. मीही मागचा पुढचा विचार न करता ती नेऊन त्यांना दिली. त्या बदल्यात त्यांनी मला मोठी रक्कम दिली आणि मीही पैसे घेऊन गप्प बसलो. राजविरोधात सर्व पुरावे त्यांनी आधीच तयार केले होते. तुम्ही जेव्हा राजला घराबाहेर काढले तेव्हा मला जाणीव झाली की मी मोठा गुन्हा केला आहे. पण तो कबूल करण्याची हिंमत माझ्यात नव्हती. आता मी तुमच्या निर्णयाचा मान राखून ही शिक्षा भोगण्यास तयार आहे. हर्ष अपराधीपणे पुटपुटला. हे सर्व ऐकून राजने एक श्वास घेतला. खाड. बाबांनी हर्षच्या कानाखाली ठेवत अरे मूर्ख माणसा, तुला कळतंय का तू काय केले आहेस? का? का म्हणून त्यांनी त्याला आणखी दोन ठेवून दिल्या. तो खाली मान घालून उभा होता. बाबा, आता मी येतो. राजने बाबांकडे पाहत नम्रपणे म्हणाला. तू तू कुठे चालला? आता तर तू निर्दोष सिद्ध झाला आहेस मग बाबा अस्वस्थपणे बोलले. बाबा, मला आता स्वतः माझ्या पायावर उभे राहायचे आहे. तेही माझ्या हिमतीवर. प्लीज मला समजून घ्या. तो हात जोडत म्हणाला. राज, प्लीज असे करू नकोस. माझी चूक झाली मी मान्य केले आहे. मी पुन्हा एकदा माफी मागतो पण एवढी मोठी शिक्षा मला देऊ नकोस. ते हात जोडत म्हणाले. बाबा, प्लीज असे हात जोडू नका. मी खरंच स्वतःला शोधत आहे. यावेळेस मी खूप शिकलो आहे. मला खरंच मला जाऊ द्या. मी नेहमी तुमचाच मुलगा असेल. जेव्हा तुम्हाला गरज पडेल मी नेहमी हजर असेल. पण आता मला जाऊ द्या. तो म्हणाला. त्यानंतर तो जो निघून गेला तो कायमचाच. आजोबा हताशपणे बोलले. घर सोडून गेल्यानंतर त्याने ती फाईल शोधण्याचा खूप प्रयत्न केला परंतु ती नाही मिळाली. परंतु त्याने देशमानेचे खूप इल्लीगल धंदे उद्ध्वस्त केले. त्यामध्ये देशमानेचे करोडोचे नुकसान झाले. कोठूनतरी त्याला समजले हे सर्व राज करत आहे म्हणून त्याने राजवर हल्ला केला. सुदैवाने तो वाचला म्हणून मी त्याला हात जोडून या सगळ्यापासून लांब राहायला सांगितले म्हणून तो मुंबई सोडून गेला ती कायमचीच. आजोबांनी एक दीर्घ श्वास सोडत सर्व सांगितले.
आता भूतकाळ संपला आहे. पुन्हा राधा आणि इंद्रनील तुमच्या भेटीस येणार आहेत. धन्यवाद. भेटूया पुढील भागात. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.